लक्ष लक्ष दिव्यांनी उजळू दे तुझा संसार. कर्तृत्व आणि सामर्थ्याची ओढून घे नवी झालर. पुन्हा एकदा होऊ दे स्त्री शक्तीचा नवीन जागर.
जागतिक महिला दिना निमित्त इथे हा सोहळा सुरू केलेला आहे. हे प्रदीप सरांनी आज जो इथे सहाय्यम तर्फे जो सोहळा इथे अ, साध्य केला आहे त्याच्याबद्दल खरंच खूप छान वाटतंय.
सुंदर आयोजन आहे आणि महिलांविषयी जे त्यांनी पुढाकार घेतलेला आहे तो फार चांगला गोष्ट आहे.
कार्यक्रमाचे आयोजक अ, एक अ, पुरुष आहेत. त्या पुरुषाने एवढ्या मोठ्या महिलांना एकत्रित करून त्यांचा सन्मान केलाय. आमच्यासारख्यांना महिलांना पण तिथं बोलवलं, त्यांचा आमचा पण सन्मान केलाय. खूप छान वाटलं या कार्यक्रमाला.
नमस्कार, मी नागेश कासगोंडे, Maharashtra News nine मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या मी आहे अंधेरी पश्चिम मधील जो अँड हेलेन डिमेलो या गार्डन मध्ये आणि या ठिकाणी मागील जवळपास तीन तासापेक्षा जास्त म्हणजे सहा वाजल्यापासून ते आता या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झाला. या ठिकाणी बघू शकता सहाय्यम एनजीओ सोहळा स्त्री शक्तीचा या ठिकाणी अ, हळदी कुंकाचा समारंभ, त्याचसोबत खेळ पैठणीचा आणि त्याचसोबत लकी ड्रॉ, नारी शक्ती सन्मान आणि या ठिकाणी विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं. जवळपास चार तासापेक्षा जास्त महिला या ठिकाणी एकत्र होत्या, दोन हजारापेक्षा जास्त. कुठलाही गोंधळ गडबड न करता हे सर्वात महत्वाचं. आणि या ठिकाणी ज्यांनी आयोजन केले या कार्यक्रमाचं असे या संघटनेचे म्हणजे संस्थेचे अध्यक्ष प्रदीप हिंगड आणि त्यांच्या सौभाग्यवती पूजा प्रदीप हिंगड या सुद्धा या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या होत्या. यामध्ये विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या डॉक्टर, ऍडव्होकेट आणि याचबरोबर महिला पोलीस यांचा सुद्धा सन्मान केला. आता या कार्यक्रमामध्ये ज्या महिलांनी भाग घेतला त्या महिलांसोबत सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न करू. या अ, प- सव- सायम संस्थेमध्ये अ, मोठ्या प्रमाणात महिला सुद्धा कार्यरत, त्यांनी स्वयंसेवी संस्थाच्या सोबत स्वयंसेवक म्हणून काम सुद्धा केलं, त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊ. मॅडम, पहिली तर गोष्ट, सायमचे तुम्ही स्वयंसेवक म्हणून काम करताय, हळदी कुंकाचा कार्यक्रम मोठ्या एवढ्या मोठ्या प्रमाणात महिला एकत्र आल्या, कसा बघता या कार्यक्रमाला, काय सांगाल?
अ, ह्या सर्वात प्रथम मी अ, स- प्रदीप अ, हिंगड सरांचे आभार मानेन आणि पूजा मॅडमचे आभार मानेन. आणि अ, हा कार्यक्रम महिलांसाठी त्यांनी जो आयोजित केला आहे त्याबद्दल सर्व महिला त्यां म्हणजे त्यांच्या खूप आभारी राहतील. कारण हळदी कुंकू म्हटलं का बायकांना खूपच आनंद होतो आणि वेगवेगळे खेळ आणि त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी जो त्यांनी एक अ, अ, हे केलंय, छोटासा प्रयोजन केलंय, ते खूप चांगलं आहे. आणि त्यांनी असे विविध कार्यक्रम आयोजित केलेत आणि तीन वर्षापासून ते हे अ, सहाय्यम म्हणून जी संस्था आहे ते चालवत आहेत आणि त्या संस्थेसाठी आमचा थोडाफार हातभार लागावा असं आमची पण इच्छा आहे. आणि आमच्या या महिला सगळ्या त्यांच्यासाठी सदैव उभे राहतील आणि सरांनी आणि मॅडमने आमच्यासाठी उभं राहावं ही आमची खूप इच्छा आहे.
सरांनी आणि मॅडमनी आमच्यासाठी उभं राहावं, आम्ही महिला त्यांच्यासोबत उभे आहोत. म्हणजे अ, जवळपास बघू शकता या ठिकाणी दोन हजार पेक्षा जास्त अ, महिला एकत्र आल्या. सहाय्यम सेवा संस्थामध्ये मोठ्या प्रमाणात महिला सुद्धा कार्यरत आहेत आणि स्वतः ऍक्टिव्हली काम करतात. माझ्यासोबत अ, पूजा अ, प्रदीप हिंगड त्यांच्याकडून जाणून घेऊ. अ, पूजा जी, एक महिला को संभालना बहुत डिफिकल्ट होता है, एक ही जगह पे दो हज़ार से ज्यादा महिला, प्रदीप हिंगड़ जी ने कार्यक्रम का आयोजन किया, क्या बताएंगे?
सगळ्यांचा खूप खूप आभार.
Happy Women's Day everybody. और अ, सभी वॉलेंटियर्स को बहुत बहुत शुक्रिया. सगळं चांगलं होतं आणि हेल्पसाठी बहुत बहुत धन्यवाद. Saiyam N G O is a very best N G O. Please join and please do come.
अ, आपने लोगों को तो अपील किया, मगर यहाँ पे देखा गया कि अ, जो हल्दी कुमकुम का कार्यक्रम होता है, बहुत जगह पे हल्दी कुमकुम का होता है, मगर एक ही जगह पे चार कार्यक्रम, जैसे कि लकी ड्रॉ हो गया, खेल पैठणीचा और बहुत जो मान्यवर है उनका भी सम्मान सत्कार, तो इस सारे आयोजन को कैसा है, एज ए वुमेन करके कैसे दिखते हो?
Women's Day, it's a very special day और आप सब आए उसके लिए बहुत बहुत धन्यवाद. और ये सब शुरुआत है, आगे आगे और अच्छे प्रोग्राम रहेंगे. ऐसे ही आपकी सहायता बनाए रखना और अच्छे से सब लोग रहना.
ये तो सिर्फ शुरुआत है, म्हणजे म्हणजे बोलतात ना की ये तो सिर्फ ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. माझ्यासोबत अ, प्रदीप हिंगड. प्रदीप जी, क्या बताएंगे, एक साथ एक जगह पर दो हज़ार से ज्यादा महिला, बिना कोई गड़बड़, बिना कोई ए, क्यों आपने पूरा कार्यक्रम सक्सेस किया? पहले तो खुश तो बहुत हो गया आप.
मी या सगळे व्हॉलेंटियर्सचा मनापासून आभारी आहे. ह्या लोकांच्यामुळेच आजचा जो कार्यक्रम झाला आहे तो एवढा चांगल्यापणाने, एकदम शांतपणाने आणि एकदम प्रॉपर मॅनेजमेंटने झाला आहे. म्हणून हे सगळे जे माझे व्हॉलेंटियर्स आहे आणि सायमची जे टीम आहे, ह्या सगळ्यांचा मी मनापासून आभारी आहे.
अपने ये हल्दी कुमकुम का कार्यक्रम तो बहुत जगह पे, हर एक ज्यादा से ज्यादा गली कूचे में कार्यक्रम होता है, मगर इसमें आपने एक अलग से थीम अपनाई थी कि महिला जो है, पुलिस या फिर डॉक्टर, अलग अलग क्षेत्र में काम करने वाली, ये कंसेप्ट आपने कैसे लाया, उसको एग्जीक्यूट कैसे किया?
आपल्या वॉर्डामध्ये जी महिला आहे, जे समाजासाठी काही ना काही चांगलं काम करतात आहे, ते आमच्या लक्षात होतं की आज महिला दिन आहे आणि महिलाच्या दिनाच्या निमित्ताने त्यांचा सत्कार केला पाहिजे. आपण कोणा कोणाचा दुसऱ्यांचा नाही, पण महिलांचा, जे आज समाजासाठी काही ना काही चांगली कामं करतात, त्यामुळे आम्ही आमचा विचारात आला आणि मला सगळे महिलांनाही सांगितलं की तुम्ही असं करा, म्हणून आम्ही हा सगळा कार्यक्रम केला आज. आणि आजचा जो कार्यक्रमचा जो श्रेय आहे हा माझा नाही, हे सगळे व्हॉलेंटियर्सचा श्रेय, माझा स्वतःचा श्रेय नाही. मी कुठे नव्हतो, मी तो आजच सकाळी बॉम्बेमध्ये आलो आहे, तीन दिवसापासून बॉम्बेमध्ये पण नव्हतो, पण ह्या सगळ्यांनी जे मेहनत घेतली आहे त्याचा रंग आज तुम्हाला दिसलाय.
म्हणजे कार्यक्रमाचं आयोजन करायचं प्रदीप हिंगडने, नियोजन करायचं प्रदीप हिंगडने आणि श्रेय द्यायचं त्यांच्या कार्यकर्त्याला. अ, प्रदीप जी, सबसे आखिरी सवाल, आने वाले दिनों में सहाय्यम सेवा संस्था लगभग तीन साल से काम कर रही है, तो आने वाले दिनों में किस तरीके का प्लान होगा, किस तरीके की योजनाएं होगी अ, महिलाओं के लिए विशेष, और जो स्कूल स्टूडेंट, आप सभी क्षेत्र में काम करते हो, तो खेल हो गए, शिक्षा हो गई, अभी महिलाओं के कार्यक्रम, तो आने वाले दिनों में किस तरीके के कार्यक्रम लाने की योजना है सहाय्यम की?
बघा, सायम काय नेहमीप्रमाणे मोठी घोषणा करत नाही, पण त्याचे कामच मोठी घोषणा आहे, म्हणून तुम्ही अपडेट राहा. सायमचा एक मोठा कार्यक्रम महिलांसाठी पुढच्या महिन्यात परत येणार आहे. तुम्ही अपडेट राहा. मी आता घोषणा करणार नाही, पण तुम्हाला सरप्राईज करणार.
मगाशी सांगितलं, प्रदीप हिंगडच्या मेसेजने सांगितलं, ये तो सिर्फ झाकी आहे, म्हणजे म्हणतो ना, ये तो सिर्फ ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. आता जो कार्यक्रम झाला तो दोन हजार महिलांचा फक्त ट्रेलर होता. पुढच्या महिन्यात अजून एकदा कार्यक्रम होणार आहे. सहाय्यम सेवा संस्था त्याचं आयोजन करणार आहे. म्हणजे तो पिक्चर असेल, तो किती मोठा धमाका असेल हे अंधेरी पश्चिम विधानसभेमधील कार्यकर्ते, जनता आणि राजकीय नेत्यांना ते सुद्धा पाहणं तितकेच गरजेचं. तुर्तास इथे थांबतो. नागेश काळगोंडे, Maharashtra News सिटी. खूप खूप धन्यवाद.